सकाळी सात वाजता सर्व शेतकरी आमला या गावावर आलो होतो. आमला या गावाहून आम्ही सकाळी आमला, घोटा, काळकुंडी आणि या नरसी या ठिकाणी पोहोचलो आहोत. या ठिकाणी पाहिलं असेल तुम्हाला टोंगळ्यातलं पाणी आहे. आम्हाला एक तीन किलोमीटरचं अंतर असं जवळपास चार तास लागलेत. या ठिकाणी चालणं सुद्धा शक्य नाहीये. या ठिकाणी शेतकरी पूर्ण त्यांना शेतकऱ्यांना आता उद्या करायचं काय, उद्या आपलं भवितव्य लेकरं कसे दाखवायचे, उद्या दवाखाना कसा करायचा, उद्या मुलं शाळेत कसे घालायचे, फीस कुठून भरायची. आज पूर्ण युवंचनेमध्ये शेतकरी आहे. आणि पाहिलं असेल मागल्या दहा वर्षा काळामध्ये जवळपास दहा हजार शेतकऱ्यांनी आत्मा आपले दहा लाख शेतकरी आत्महत्या केल्या असतील. त्यामुळे शेतकऱ्याला माझं जाहीर सांगणे, तात्काळ तुम्ही या ठिकाणी हिंगोली जिल्हा हा ओला दुष्काळ जाहीर करावा. कारण आज पाहिला असेल तुम्ही या रोडने जे आले या ठिकाणी जवळपास चोवीस तास या ठिकाणी या पुलावर जवळपास सोळा माणसं अडकले होते. पिकअप अडकले होते. अजून तुम्हाला या ठिकाणी कोठा दिसतोय, या कोट्यावर जवळपास सत्तर माणसं अडकले होते. तर पाहिला असेल या ठिकाणी जे उभं आहे या ठिकाणी पाणी असं जवळपास दहा ते बारा फूट, आणखी सुद्धा या शेतातलं पाणी मला वाटतं आठ दिवस आणखी या डोंगरातलं पाणी निघू शकणार नाही. कारण या ठिकाणी पूर्ण असे डोळे टाक भरले, तळे घालले, यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न आपल्या हातात आता काही येणार नाही. पूर्ण शेतकऱ्यांनी टाकले, आज प्रत्येक शेतकऱ्यांनी दोन लाख, तीन लाख, दहा लाख काय टाकले असतील त्याला काही.